भारत देशामध्ये दहा वर्षा अगोदर चार युनिकॉर्न स्टार्टअप होते. आज देशामध्ये शंभर युनिकॉर्न स्टार्टअप आहेत. याचा अर्थ काय, तर शंभर कोटीहून जास्त उलाढाल असणारे स्टार्टअप नरेंद्र मोदीजींच्या पॉलिसी, जी वन विंडो ज्याला म्हणतात, एक खिडकी योजनेमुळे झाली. एखाद्याला बिझनेस जर सुरू करायचा असला तर पूर्वी दोन दोन महिने त्यांना सरकारी दफ्तरांमध्ये टाळाटाळ आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या जात होत्या. आज अठरा दिवसामध्ये एखाद्याला व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर त्याला सर्वच्या सर्व त्याची कागदपत्रांची पूर्तता होते. त्यामुळे हे सहजपणे शक्य झालं आहे. स्टार्टअप इंडिया सारखी जी पॉलिसी आहे, या पॉलिसीमुळे खऱ्या अर्थाने देशाला एक वेगळी दिशा देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.